नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जगाला शांती संदेश व प्रेम संदेश देणाऱ्या राधाकृष्णाचा देखावा जतमधील सुनील चंद्रकांत खोदानपुरे यांच्या परिवारानं साकारलाय. संपूर्ण सविस्तर माहिती अशी. गणपती उत्सवात देखावे करण्याचे अनेक लोकांना छंद असणाऱ्यांपैकी एक जण अर्थात सचिन खोदापुरे यांनी घरात उपलब्ध वस्तूंपासून हे सुंदर राधाकृष्णाचा देखावा करण्याचा विचार तुमच्या मनात आला आणि त्यांनी त्यांच्या गौरीच्या आगमनावर गौरी गणपतीच्या समोर मनमोहक असा सुंदर देखावा त्यांनी उभा केला. सचिन म्हणाले, सनातन धर्मातली सर्वात लोकप्रिय देवतांची जोडी म्हणजेच राधाकृष्ण. राधाकृष्णाचं उत्कट प्रेम आजही अनेकदा दाखल्यांच्या स्वरूपात पाहायला मिळतं. राधेशिवाय कृष्ण किंवा कृष्णाशिवाय राधा अपुरी आहे हे आजही समाजात निर्विवादपणे मान्य आहे. ही राधाकृष्णाची जोडी प्रेमाचं प्रतीक आहे. मात्र याच राधाकृष्णाच्या तसबीरीला घरात लावल्यास घरात शांती निर्माण होते. प्रेमाचं अमृत प्रतीक असणाऱ्या राधाकृष्णाच्या तसबीरीला घरात लावल्यास पती पत्नीमधील दुरावा संपुष्टात येतो असं सांगितलं जातं. तर नव्यानं लग्न झालेल्या दाम्पत्याच्या जीवनात सुखाचे रंग भरतात असंही सांगितलं जातं. नात्यात मधुरता येते. असं मानलं जातं की बासरी वाजवणाऱ्या श्रीकृष्णाची प्रतिमा किंवा मूर्ती ठेवल्याने घरात सुख शांती राहते, तणावपूर्ण वातावरण संपते, सभोवताली सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढतो. असं मानलं जातं की घरात राधाकृष्णाची मूर्ती किंवा चित्र ठेवल्याने पती पत्नीच्या नात्यात गोडवा येतो, तणाव दूर होतो आणि प्रेम वाढतं. राधाकृष्णाचं प्रेमाचे प्रतीकही मानलं जातं. पती पत्नीचे नाते सुधारण्यासाठी घरात राधाकृष्णाची मूर्ती ठेवा, घरात शांती येते. समाजापुढे असा संदेश राधाकृष्ण देखाव्यातून सचिन खोदानपुरे परिवारानं देण्याचा प्रयत्न केलाय. बीबीएम न्यूज चॅनलची टीम देखावा पाहण्यासाठी गेली असता त्यांनी ही संपूर्ण माहिती सांगितली. यावेळी देखाव्याचे शिल्पकार सुनील चंद्रकांत खोदानपुरे, श्रेया सुनील खोदानपुरे, श्रीमती शोभा चंद्रकांत खोदानपुरे, आई साहेब अनुराग खोदानपुरे, यश खोदानपुरे, बहीण सौ सुचित्रा रवींद्र चिंचोळे, स्फूर्ती रवींद्र चिंचोळे आदी उपस्थित होते.
मी सुशीला चिंचोळे बोलते. हे माझं माहेर आहे आणि इथं माझे भाऊ हे सुनील खोदानपुरे यांच्या घरात ह्या वर्षी राधाकृष्णाचा देखावा केला आहे. आम्ही गणपतीपुढे साजरा केला आहे. खरं तर आम्ही हे सगळं हातानेच बनवलेलं आहे, सगळं घरच्या वस्तूनेच तयार केलेला हा राधाकृष्णाचा देखावा आहे. पूर्ण मोर वगैरे सगळे हातानेच बनवलेलं आहे, आम्ही तयार केलेले सगळे स्वतः. आणि गणपतीचे जे काही ज्वेलरी वगैरे आहे ते पण सगळे स्वतः आम्ही हातानेच बनवून तयार केलेलं आहे. त्यांना धोतर वगैरे नेसवणं म्हणा, ते सगळं स्वतः हातानेच बनवलेलं आहे आम्ही घरीच इथेच. धन्यवाद.